नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Y C M मुक्त विद्यापीठ यांचे Home Assignment याबाबतची जी उत्तरे आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो विषय असणार आहे तो आहे E V S दोनशे एक आणि त्याचे नाव आहे पर्यावरण अभ्यास. तर या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती मिळणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या इथे आपण प्रश्न क्रमांक एक पाहू शकता, भारतातील वनांचे वर्गीकरण सविस्तर लिहा. याचे उत्तर आपण दिलेले आहे. या इथे सविस्तर असे उत्तर दिलेले आहे. उत्तरे आपण नीट वाचून, काळजीपूर्वक वाचून नंतरच ती लिहावीत अशी नम्र विनंती. तर अशा प्रकारे पहिल्या प्रश्नाचे उत्तर आपण पाहिले आहे. आता प्रश्न क्रमांक दोन आहे, वातावरणातील फेरबदलाचे परिणाम कोणते होतात? याचे उत्तर देखील या इथे दिलेले आहे. प्रश्न क्रमांक दोन याचे उत्तर आपण पाहत आहोत. यानंतर प्रश्न क्रमांक तीन आहे, जैविक विविधतेच्या अभ्यासाची गरज स्पष्ट करा. याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. पूर्ण असे उत्तर दिलेले आहे आणि ते उत्तर जे आहे ते मी पूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण असे उत्तर दिलेले आहे प्रश्न क्रमांक तीन याचे. आणि यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या समस्येवर तुमचे विचार मांडा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मी माझ्या भाषेमध्ये मांडलेले आहे. यासाठी मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण याचे उत्तर काळजीपूर्वक वाचा. आपण काळजीपूर्वक वाचल्यानंतरच हे उत्तर जे आहे ते लिहावे. माझ्याकडून मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे बरोबर असे उत्तर लिहिण्याचा.
सविस्तर असे मी उत्तर दिलेले आहे या इथे प्रश्न क्रमांक चार याचे. अत्यंत उपयोगी अशी विषयाबाबत या प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर मागितलेले आहे, त्यामुळे आपण देखील या प्रश्नाचे उत्तर आपल्या भाषेत लिहू शकता किंवा मी जे उत्तर दिलेले आहे ते आपण काळजीपूर्वक वाचून नंतरच ते लिहावे. या इथे आपण पाहू शकता संपूर्ण असे उत्तर जे आहे ते दिलेले आहे. तर हे होते प्रश्न क्रमांक चार याचे उत्तर. तर आपण पुन्हा एकदा पहिल्या प्रश्नापासून चौथ्या प्रश्नापर्यंत हळूवारपणे उत्तरे जे आहे ती स्क्रोल करणार आहोत प्रश्न क्रमांक एक पासून. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या इथे पाहू शकता की प्रश्न क्रमांक एक आहे याचे उत्तर आपण पाहू शकता, इकडे सविस्तर असे उत्तर दिलेले आहे. अशा प्रकारे उत्तर दिसत आहे आपल्याला प्रश्न क्रमांक एक याचे. यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, याचे उत्तर देखील आपण पाहणार आहोत. जर आपणास काही अडथळे येत असतील तर मला नक्की कळवा, मी त्याचे निरसन नक्कीच करेन. यानंतर प्रश्न क्रमांक तीन आहे, याचे उत्तर देखील दिलेले आहे या इथे. आणि यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, याचे उत्तर देखील सविस्तरपणे दिलेले आहे या इथे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे वाय सी एम मुक्त विद्यापीठ यांचे होम असाइनमेंटची उत्तरे पाहिलेली आहेत आणि तो विषय आहे E V S दोनशे एक आणि त्या विषयाचे नाव आहे पर्यावरण आणि अभ्यास. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आशा करतो की आपल्याला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.